नमस्कार, आता आपण वसई विरारमध्ये उपस्थित आहोत. तर कालच्या दिवसामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. कालच्या दिवसामध्ये नालासोपारामधील डांगेवाडी या परिसरामध्ये जे आहे ते एका ट्रान्सफॉर्मरचा ब्लास्ट झाला आणि या ट्रान्सफॉर्मरच्या ब्लास्टमध्ये 3 लोक जे होते ते गंभीर जखमी झाले होते. यामध्ये 6 वर्षीय परवीन शेख या मुलीचा आज जे आहे ते दुर्दैवी मृत्यू झाला आणि इतर 2 जण आहेत ते देखील 80% भाजलेले आहेत, त्यामुळे ते देखील आता गंभीर आहेत आणि जीवन मरणाशी त्यांची झुंज जी आहे ती सध्या सुरू आहे. या संपूर्ण मुद्द्यामध्ये जेव्हा ट्रान्सफॉर्मरचा मुद्दा येतो तर आम्ही एका अशा ठिकाणी आलेलो आहोत, ते तुम्हाला दाखवू इच्छितो. हा ट्रान्सफॉर्मर तुम्ही एकदा बघा. हा ट्रान्सफॉर्मर प्रथमतः उघडा आहे. हा ट्रान्सफॉर्मर उघडा आहे. ह्याच्या बाजूला तुम्ही एकदा ही वस्ती बघा. ही वस्ती इतकी गजबजलेली आहे आणि या वस्तीचा संपूर्ण लोड जेव्हा ट्रान्सफॉर्मरवर येतो तेव्हा हे ट्रान्सफॉर्मर जे आहेत ते ब्लास्ट होऊ लागतात. परंतु असं म्हटलं जातं की अनधिकृत इमारती असू दे किंवा गरजेपेक्षा जास्त लोकवस्ती जेव्हा होते तेव्हा लोड येतो विजेचा आणि हे ब्लास्ट होतात. परंतु महावितरणच्या जबाबदाऱ्या आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो. हा ट्रान्सफॉर्मर जो आहे हा पूर्णतः उघडा आहे, ह्याला कोणतंही लॉक नाही आहे. आणि जेव्हा ह्या ठिकाणी एकदा कारवाई झाली होती तेव्हा या ट्रान्सफॉर्मरमध्ये ब्लास्ट देखील झाला होता. तेव्हा देखील या ट्रान्सफॉर्मरमध्ये छोटा ब्लास्ट झाला होता, परंतु तेव्हा कोणी आजूबाजूला नसल्यामुळे कोणती मोठी दुर्घटना झाली नाही. आणि असे वसई विरारमध्ये अनेक असे परिसर आहेत ज्याच्यामध्ये ट्रान्सफॉर्मरचे मुद्दे ऐरणीवर आहेत. वायरिंग जे आहेत ते आजूबाजूला लटकत आहेत, ट्रान्सफॉर्मर उघडे आहेत, अनेक ट्रान्सफॉर्मरच्या खाली हे जे दुकानं लावली जातात, परंतु प्रशासन महावितरण याकडे कोणतेही लक्ष देत नाही आहेत. भूमिगत वायरिंगसाठी सततचे प्रयत्न हे सुरू आहेत, परंतु ती कधी होणार याबाबतही कोणाला माहिती नाही आहे. एक गजबजलेला परिसर जिथे आपण उपस्थित आहोत त्या परिसरामध्ये अनेक असे ट्रान्सफॉर्मर आहेत जे उघडे आहेत आणि वायरिंग जे आहेत ते एकमेकांना इतक्या भयंकररित्या गुंतलेले आहेत की कोणता अपघात झाला तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते. परंतु ह्यावर महावितरण कोणताही लक्ष देत नाही आहे आणि अशा प्रकारे जे ते जीव जात आहेत. कालच्या दिवसामध्ये जी काही घटना घडली त्याच्यामध्ये आज 6 वर्षीय मुलीचा जीव गेला, परंतु प्रशासनाला यावर जाग येईल की नाही हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. या घटनेमध्ये आता महावितरणवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, परंतु महावितरण याकडे किती गांभीर्याने लक्ष देते हे पाहण्यासारखं आहे. कारण वसई विरारमध्ये अनेक ट्रान्सफॉर्मरच्या खाली जी आहे ती दुकानं लावली जात आहेत आणि अगदी चिटकून दुकानं आहेत. एखादी मोठी जीवितहानी झाली तर इथेही मोठी दुर्घटना होऊ शकते, कारण ही दुकानं देखील कधीतरी गजबजलेली असतात आणि रस्त्यावर अशीच लावली जातात, ज्याच्याकडे महानगरपालिका प्रशासनाचं देखील लक्ष नाही आहे. आणि ह्याच्यामुळे जे आहे ते ह्याचा त्रास जो आहे तो सामान्य नागरिकांचा जीव जाऊन त्यांना होतो. परंतु ह्याच्यावर महावितरण काय उपाययोजना करते काय नाही, कारण सततच्या गोष्टीमध्ये अधिवेशनामध्ये पण हा मुद्दा उठला होता की भूमिगत वायरिंग झाली पाहिजे, ट्रान्सफॉर्मरची सुविधा जी आहे ते झाली पाहिजे, दुरुस्ती झाली पाहिजे. परंतु त्यानंतर देखील अद्यापही कोणती दुरुस्ती होत नसल्याने आणि अशा प्रकारच्या घटना होत असल्याने आता पुन्हा एकदा महावितरणचा हलगर्जीपणा समोर आला आहे. या ठिकाणी पाहण्यासारखं असेल, महावितरणला संपूर्ण घटनेनंतर जाग येते का, प्रशासनाला संपूर्ण घटनेनंतर जाग येते का आणि ह्या घटनेमध्ये पुढे काय होतं? धन्यवाद.